हज यात्रेसाठी जाणाऱ्या हज यात्रेकरूंसाठी लसीकरण शिबिराचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. इस्लाम धर्मात सांगण्यात आलेल्या पाच कर्तव्यांमध्ये हज यात्रेचा समावेश आहे. कलमा, रोजा, नमाज, जकात याबरोबरीने हज यात्रेचा उल्लेख आहे. दरवर्षी जून महिन्यात हज यात्रेकरू हज यात्रेला जाण्यासाठी रवाना होतात. दरवर्षी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हज यात्रेकरूंना हज यात्रेसाठी जाण्यापूर्वी आरोग्य हितासाठी मेनिंजायटिस प्रतिबंधक लस व सीझनल इन्फ्लुएन्झा लस तसेच पोलिओ ही देण्यात येते. यावर्षी केंद्र शासनाकडून प्राप्त यादीनुसार धुळे जिल्ह्यामधून हज कमिटीमार्फत जाणारे एकूण 530 हज यात्रेकरूसाठी एकूण 545 डोस लस साठा धुळे महानगरपालिका धुळे येथे प्राप्त झाला असून 15 व 16 मे रोजी लसीकरण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सदर लसीकरण शिबिर कुटुंब कल्याण केंद्र, जुनी महानगरपालिका येथे देण्यात येत आहे. दोन्हीही दिवस सकाळी 8 ते दुपारी 1 या वेळेत लसीकरण उपलब्ध असून त्याचं उद्घाटन आज करण्यात आलं आहे. तर हज यात्रेसाठी जाणारे यात्रेकरूंनी शिबिरासाठी येताना सोबत आपले Aadhaar card, passport number, health checkup card, Covid लसीकरणाचा दोन्ही डोसही पूर्ण झाल्याबाबतचा पुरावा, आपल्याला सध्या सुरू असलेल्या सर्व औषधींची माहिती सोबत आणणे आवश्यक आहे. हज यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व हज यात्रेकरूंनी सदर शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर, वैद्यकीय अधिकारी Doctor M. R. Shaikh, RCH officer Sampada Kulkarni यांनी केले आहे.
आज धुळे महानगरपालिकेच्या कुटुंब कल्याण केंद्र इथे आज आम्ही हज यात्रेकरूंसाठी लसीकरण आयोजित केलेलं आहे. केंद्र शासनाने जे महाराष्ट्र सरकारकडे ज्या हज पिलग्रिम्सची लिस्ट पाठवली आहे, त्या हज पिलग्रिम्स प्रत्येक जिल्ह्याला सेंटर त्यांचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे हे हज यात्रेकरूंना वॅक्सिनेशन देणं कंपल्सरी केलेलं आहे. तर आपल्या धुळे जिल्ह्यात 512 लाभार्थी आहेत आणि आज दिनांक 15 आणि दिनांक 16 तारखेला या 2 दिवसात आम्ही या सर्व हज यात्रेकरूंचं लसीकरण पूर्ण करणार आहोत. टोटल 512 पैकी त्याच्यातले 270 या महिला हज यात्रेकरू आहेत आणि 254 या पुरुष हज यात्रेकरू आहेत. याच्यात या हज यात्रेकरूंचं आम्ही सर्वप्रथम वैद्यकीय तपासणी करून ज्यांना डायबिटीस, BP आहे त्यांचं मेन्शन करून त्या लोकांना प्रामुख्याने आम्ही तीन वॅक्सिन जे शासनाने आम्हाला दिलेले आहे ते देत आहोत. त्याच्यात इन्फ्लुएन्झा वॅक्सिन, तसंच ओरल पोलिओ वॅक्सिन आणि न्यूमोकॉकल वॅक्सिन म्हणजे मिनिंजायटिस हे वॅक्सिन घेतल्याशिवाय यांना हज यात्रेकरूंना हजच्या ठिकाणी परमिशन मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांचं हे लसीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आज धुळे महानगरपालिकेकडनं या हज यात्रेकरूंचं लसीकरण होत आहे. तेव्हा या हज यात्रेकरूंना हज यात्रेसाठी धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम, आरोग्याधिकारी डॉक्टर MR Shaikh आणि मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, RCH officer आणि आज इथे लसीकरण करणारे सर्व आमचे आरोग्य कर्मचारी, स्टाफ नर्स आणि आमचे फार्मसिस्ट यांच्याकडनं या सर्व हज यात्रेकरूंना हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.